भारतीय जनता युवा मोर्चा आणि प्रेक्षितर्फे आप सगळ्यांचं स्वागत. उद्या सकाळी आठ वाजता कोकणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा असा कार्यक्रम विशाल परब आणि युवा मोर्चा यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस साठी जॉब फेअर हा जो मोठा कार्यक्रम आहे, जवळजवळ दीडशे कंपन्या या सगळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. ताबडतोब त्याचं नियुक्तीपत्र त्या ठिकाणी देणार येणार आहे. आणि उद्या या कार्यक्रमासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आदरणीय निलेशजी राणे आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंत आणि आम्ही सगळीच मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार. दोन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचा असा कार्यक्रम की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली बरीच मुलं ही गोव्यात, पुणा, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी जातात आणि छोट्या छोट्या पगारासाठी त्या ठिकाणी जावं लागतं. वाटेत कशा प्रकारचे यातना होतात, तिथं जाऊन येऊन करणाऱ्या लोकांचे कसे हाल होतात ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून खरोखरच अतिशय चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत सहा हजार पेक्षा जास्त नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. उद्या आमचा सगळ्यांचा अंदाज असा की किमान ऑन the spot एक तीन हजार तरी जास्त या ठिकाणी वाढतील, म्हणजे नऊ दहा हजार लोकांची नोंदणी या ठिकाणी होईल. ताबडतोब त्यांना नियुक्तीपत्र पण पालकमंत्री आणि निलेश राणे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना देण्यात येतील. इथल्या युवकांसाठी एक चांगली संधी या माध्यमातून या ठिकाणी आली आहे, म्हणून या संधीचा फायदा सगळ्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. इथली व्यापारी संघटना, इथले लोकल पर्यटन महामंडळ यांनी विनंती केलेली होती की शेवटी आम्हाला सुद्धा या ठिकाणी यामध्ये सामावून घ्या. त्यांच्यासाठी पण एक स्टॉल स्थानिक लोकांसाठी दिलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे जे लोक काम करतायत त्यांची पण नोंदणी त्या ठिकाणी व्हावी. त्यांना नव्याने जर पाहिजे असेल तर त्यांना पण तिथून लोक सुद्धा जिल्ह्यात सुद्धा ज्या काही नोकऱ्या उपलब्ध आहेत त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध मनुष्यबळ व्हावं, हा पण त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. आणि म्हणून एकंदरीत हा जो जॉब फेअर ही संकल्पना ही अतिशय चांगली युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. युवा मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की शेवटी लोकांची अपेक्षा आणि लोकांना, इथल्या युवकांना, युवतींना काय पाहिजे हे गृहीत धरून आज हा जो कार्यक्रम विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी राबवत आहेत, मनापासून त्यांचा या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार पण मानतो. असेच उपक्रम सातत्याने या ठिकाणी होणे गरजेचं आहे. आणि या निमित्ताने या जिल्ह्यातली युवक युवतींची जी नोंदणी आहे ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होईल आणि भविष्यात सुद्धा चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्नशील राहू.
आपल्या सगळ्यांना आपण सुद्धा याला प्रसिद्धी दिली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती या ठिकाणी करतो की आपण पण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी. जिल्ह्यात हा दोन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात मोठा उपक्रम आहे. याच्यात सगळ्यांनी सहभागी दृष्टीने व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना या ठिकाणी करतो.